Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला खरं तर आता सुरुवात करूया. तर बघा, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला बाही डिझाईन कशी करावा हे कळत नाही, त्याचबरोबर फुगाबाही बऱ्याच जणांना आवडत असते. तर आज आपण थोड्या वेगळ्या नवीन पद्धतीची फुगाबाही स्टिच करणार आहोत आणि फुगाबाहीसाठी कपडा जास्त लागतो, तर 80 सेंटीमीटरमध्ये कशा बाही बसवायची तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. खरं त्याचा संपूर्ण कटिंगचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे. आता फक्त उरलेला आहे बाहीचा पार्ट, तर तो कसा ॲडजस्ट करायचा आणि नवीन ट्रेंडिंग फक्त 80 सेंटीमीटरमध्ये बाही, तीसुद्धा फुगाबाही कशी बनवायची तर हे सांगणार आहे. कारण की फुगाबाही, पफ बाही याचं खूप ट्रेंड चालू आहे आणि खरं तर ना अशा बाही डिझाईनमुळे ना ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येतं. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा, नक्कीच तुमच्या कस्टमरला सुद्धा आवडेल. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी ते सुद्धा बाही डिझाईन तेही सहजच लक्षात येईल.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ही आहे बाही. ॲक्च्युली ब्लाऊजची संपूर्ण कटिंगचा व्हिडिओ याआधी मी टाकलेला आहे आणि आता महत्त्वाचं म्हणजे आहे बाही कटिंग. तर अस्तरवर आपण इथे खरं तर परफेक्ट अशी बाहीची कटिंग करून घेतलेली आहे, दोन्ही पण स्लीव्ह सोबतच. आणि जो काही ब्लाऊजचा कपडा आहे तर तो सुद्धा कट केलेला आहे. त्याआधी मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवते. खरं तर पेपर कटिंगवर जेवढी बाही होती ना त्यापेक्षा आपण 1 इंच बाही कमी कट केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे मी फोल्ड केलं होतं बघा, 6.5 होतं ना, म्हणजे 6.25, तर 5.25ची आपण इथे कट केली, म्हणजे 1 इंच कमी आपण बरोबर तो जी काही बाही आहे पेपर कटिंगवर ती फोल्ड केली आणि मग अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. आणि 1 इंचाचा आपला एक्स्ट्राचा आपल्याला दुसरा पार्ट जॉईन करायचा आहे, खरं तर ते तुम्हाला पुढे लक्षात येईलच. ठीक आहे, तर ही जी काही बाही आहे त्याच्या पेपर कटिंगच्याच व्हिडिओमध्ये पेपर पॅटर्न म्हणजे कसं कट करायचं बाहीचं सुद्धा, तर त्याचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला ही बाही कशी कट करायची तर हे सहजच लक्षात येईल. तर तुम्ही बघू शकता की 1 इंच फोल्ड करून बरोबर आपण ही बाही इथे कट करून घेतलेली आहे. आता बघा, ब्लाऊज पीसचा जो काही कपडा आहे तर हा बघा 2 लेअर आहे. आता मी तो डबल फोल्ड करते, म्हणजे टोटल 4 पदरी झाल्या. खरं तर दोन्ही स्लीव्ज आपल्याला सोबतच कटिंग करायच्या असतात, जेणेकरून कमी जास्त एखादी स्लीव्ज व्हायला नको खरं तर यासाठी.
तर बघा मग ही जी काही बाही आहे अस्तरची, तर त्यापेक्षा आपण बऱ्यापैकी जो काही ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता ते डिपेंड आहे की तुमच्याकडे ब्लाऊजचा किती कपडा उरलेला आहे. तसं इथे तर माझ्याकडे ब्लाऊज पीसचा कमीच कपडा होता, त्यामुळे मग मी जरा इथे कमीच एक्स्ट्राचा घेतलेला आहे, काहीतरी 4 ते 5 इंच घेतलेला असेल. ठीक आहे, आता बघा बाही स्टिच करण्याच्या आधी जी काही अस्तरची बाही आहे तर एकीकडच्या साईडला आणि दुसरी दुसऱ्या साईडला ठेवून घ्यायची, जेणेकरून आपली बाही दोन्ही पण व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडच्या होतील. कारण बऱ्याचदा त्या एकाच साईडच्या दोन्ही पण होण्याचे चान्सेस असतात आणि असं जर झालं ना तर आपलं भरपूर काही चुकतं, आपले कामं वाढतात आणि ब्लाऊज बिघडतो, स्टिचिंगमधला इंटरेस्ट जातो. सो तसं होऊ नये त्यासाठी आधीच काय करायचं की व्यवस्थित चेक करून घ्यायचं, दोन वेगवेगळ्या साईड अस्तरच्या बाही ठेवून घ्यायच्या, काही कमी जास्त असेल तर ते सुद्धा व्यवस्थित कट करून घ्यायचं, कारण बऱ्याचदा अस्तर वगैरे थोडंसं किंचितच कमी जास्त होऊ शकतं, सो तेवढं ठीक आहे. आता ही जी काही बाही आहे ना त्याचं मी इथे सेंटरला मार्किंग करून घेतली बघा. आणि आता ही सेंटरला मार्किंग केल्यानंतर ब्लाऊज पीसची एक बाही इकडे घ्यायची आहे आपल्याला. ॲक्च्युली ती आपण सरळच कट करून घेतलेली आहे. आता अस्तरच्या बाहीवर आपल्याला साधारणतः बघा इथून 4.5 ते 5 इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे किती एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे खरं तर त्यावरती डिपेंड असतं. खरं तर आधी मी 2 इंचाला मार्किंग केलेली आहे, पण तेवढं मला माहीत आहे पुरतंय की नाही बघू. तर किती केलं, 4ला मार्किंग केली आणि इकडून सुद्धा 4ला मार्किंग करून घ्यायची आहे. तुमच्याकडे ब्लाऊज पीसचा कपडा अजून कमी असेल तर तुम्ही 5-5ला सुद्धा करू शकता, कारण की जी मार्किंग केलेली आहे तर तेवढा पार्ट कडेचा सोडून मधल्या पार्टमध्ये आपल्याला प्लेट्स टाकायचे आहे. आता बघा बाही सरळ ठेवलेली आहे अस्तरची, त्यावर ब्लाऊज पीसचे पार्ट कट केलेला ठेवायचा आहे आणि जिथपर्यंत आपण मार्किंग केलेली आहे तिथपर्यंत आपल्याला सरळ टीप इथे मारून घ्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं कडेने इथे आपल्याला टीप मारायची आहे. तर बघा इथपर्यंत मी टीप मारली आणि जिथे मार्किंग होती त्याच्यानंतर आपल्याला बघा ह्या पद्धतीने प्लेट्स टाकत टाकत टीप मारून घ्यायची आहे. तर छोट्या छोट्या प्लेट्स टाकत आहे मी, काही खूप मोठ्या टाकत नाहीये. खरं तर तुमच्याकडे ब्लाऊज पीसचा किती कपडा उरलेला आहे त्यावर डिपेंड आहे की तुम्ही ह्या प्लेट्स किती पोर्शनमध्ये टाकणार आहे, किती जवळजवळ टाकणार आहेत, किती लांब लांब टाकणार आहे. फक्त एवढंच आहे की प्लेट्समधलं अंतर थोडं सेम ठेवायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्याला परफेक्ट अशी बाही दिसेल. फिनिशिंग व्यवस्थित दिसणं गरजेचं आहे. जर काही छोटी मोठी केलं, लांब जवळ केलं तर सगळं लुक बाहीचं बिघडू शकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक प्लेट्स टाकायचे आहे आणि पुन्हा बाकीची जी काही इकडची मार्किंग होती तिथून सरळ टीप आपल्याला मारून घ्यायची आहे. म्हणजे जी 4-4 इंचाची मार्किंग केली होती तर त्याच्यामध्येच फक्त आपल्याला प्लेट्स टाकायचे आहे. 4-4 इंचापर्यंत सरळ बाहीचा कपडा तो जोडून घ्यायचा. त्यानंतर ह्या प्लेट्स व्यवस्थित सेट करायच्या आहे आणि वरच्या साईडला सुद्धा आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून ह्या जे काही आपल्या प्लेट्स आहेत तर त्या व्यवस्थित जॉईंट राहाव्यात खरं तर यासाठी. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ही जी काही बाही आहे तर ह्या प्लेट्सना ज्या साईडने आपण पुढच्या भागात खोलगट भाग असतो बघा बाहीचा, जो पुढच्या साईडला जोडतो त्या साईडला त्या प्लेट्स फोल्ड झालेल्या पाहिजेत दोन्ही पण साईडच्या. तर हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे, तर हा सुद्धा तुम्ही आठवणीने फॉलो करायचा आहे. एक तर मागे घ्या, एक तर पुढे घ्या, पण पुढे फोल्ड केलेलं जरा व्यवस्थित दिसतील खरं तर. यासाठी मग तुम्ही आठवणीने त्या फोल्ड करायच्या आहे. आता वरच्या साईडला त्या प्लेट्स व्यवस्थित प्रेस केल्यानंतर आपल्याला बघा या पद्धतीने कडेकडेने अस्तर आणि बाही एकमेकाला जोडून घ्यायची आहे. जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, फुगा येणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टीची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि फायनली बघा एकदम प्रॉपर अशी आपण ही बाही इथे जोडून घेतलेली आहे कडेकडेने. ठीक आहे. आता त्यानंतर काय करायचं, जो काही आपली एक्स्ट्राची बाही आहे ना तर ती इथे आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघा इथून कट केलेली आहे आणि इकडच्या साईडची सुद्धा. ओके, आणि वरच्या साईडला पण व्यवस्थित कट करून ती सेट करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा मग प्रॉपर अशी आपली इथे इथपर्यंत बाही ही तयार झाली. आता बाहीला कडेला किंचितसं कमी पडलेला आहे, तर तिथे आपण छोटासा जॉईंट देऊयात, म्हणजे मग व्यवस्थित असाही तो पार्ट आपला फिनिशिंगमध्ये जाणार आहे, म्हणजे फिटिंगमध्ये, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये. पण तरी पण शक्य असल्यास जोडून घेतल्याने काय होईल की प्रॉपर अशी आपली बाही तयार होईल, कमी पडणार नाही, कुठून धागे वगैरे निघण्याचे सुद्धा चान्सेस राहायला नको. तर जोडून घेतल्यानंतर बघा कट केलेला आहे आणि परफेक्ट अशी आपली ही इथली बाहीचा पार्ट रेडी झालेला आहे. I hope so इथपर्यंत तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. ठीक आहे. आता यानंतर काय करायचं आहे, खालचं पार्ट आपल्याला कट करायचा आहे. खाली एक पट्टी करायची आहे 1 इंचाची आणि त्यासाठी आपल्याला पेपर कॅनव्हास लागणार आहेत. पेपर कॅनव्हास लावून जर बनवलं तर छान प्रॉपर फिनिशिंग येईल. तुम्ही डायरेक्ट पण बनवू शकतात, पण मला काही तशी गरज वाटत नाहीये. तर बघा मग मी इथे बाही ठेवून मार्किंग करून घेतली. तसं तर अर्धा इंच थोडी एक्स्ट्राच मार्किंग करायची, म्हणजे कमी पडायला नको. एक्स्ट्रा झालं तर आपण कट करू शकू, पण जर कमी पडलं तर काय करणार ना. यासाठी सगळ्यात आधी एक स्ट्रेट लाईन ड्रॉ केली आणि त्यानंतर 1 ते 1.25 इंचाची मार्जिन ठेवून आपल्याला वरच्या साईडने एक लाईन ड्रॉ करायची. खरं तर ही पट्टी 1 इंचाची आहे, त्यामुळे ती किंचितशी वरती सरकून मी इथे मार्किंग करून घेतली. आता बघा ह्या पद्धतीने तो कॅनव्हास पेपर फोल्ड करायचा आहे. आता कॅनव्हास पेपरमध्ये भरपूर प्रकार असतात, कॉलर कॅनव्हास वेगळा, बॉटम कॅनव्हास वेगळा. तर हा पेपर कॅनव्हास आहे, लक्षात राहू द्या. पातळ असतो, खूप काही जाड नसतो आणि ब्लाऊज डिझाईन, बाही डिझाईनसाठी हा सफिशियंट असतो. ठीक आहे. आता मी त्या दोन बरोबर फोल्ड करून दोन पट्ट्या कट केल्या, जेणेकरून दोन्ही पण स्लीव्हजला आपल्याला सोबतच इथे कटिंग स्टिचिंग करता यावं खरं तर यासाठी. आणि बघा मग फेंट फेंट मार्किंग दिसते ना, तर ती दुसऱ्या साईडला पण करून घ्यायची, म्हणजे स्टिचिंग करताना आपली टीप बरोबर येईल, कमी जास्त वरखाली होणार नाही आणि दोन्ही पण सेमच साईजचे व्हावे यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग इथे आता मार्किंग तर करून घेतलेली आहे. आता ते मध्यभागी व्यवस्थित कट करून दोन पट्ट्या सेपरेट करूयात, दोन्ही पण स्लीव्हच्या वेगवेगळ्या. ठीक आहे. आता हे कट केल्यानंतर यासाठी आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा असं दोन्हीही लागणार आहे, तर ते सुद्धा आता आपण इथे खरं तर कट करून घेऊयात.
आणि बघा हे कट झालेलं आहे खरं तर. ठीक आहे, म्हणजे थोडं एक्स्ट्राच कट करायचं आहे, एकदम परफेक्ट कट करायची गरज नाहीये. आता काय करायचं, सगळ्यात आधी ब्लाऊज पीसची पट्टी ठेवली, त्यानंतर अस्तरची पट्टी आणि त्यावर ठेवायची आहे आपल्याला कॅनव्हास पेपरची पट्टी. आणि जी काही लाईन आपण ड्रॉ केलेली आहे ना तर बरोबर त्यावरच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. कुठे तिरकं जाणार नाही या गोष्टीची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि खरं तर अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसची पट्टी असं दोन्ही आपण थोडंसं एक्स्ट्राच इथे कट करून घेतलेलं आहे, म्हणजे ते कमी पडायला नको. तर बघा मग ह्या पद्धतीने इथे आता मी व्यवस्थित एक साईडने टीप मारून घेतलेली आहे.
आता यानंतर बघा जे काही एक्स्ट्राचं होतं ना खरं तर ते मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या साईडचं सुद्धा म्हणजे सगळ्या साईडने पण जे काही एक्स्ट्राचं आहे ना अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसच्या पट्टीचा कपडा तर तो इथे कट करून घ्यायचा आहे. लक्षात राहू द्या, आपण एकाच साईडने इथे टीप मारलेली आहे. त्यानंतर काय करायचं, आता ही पट्टी आपल्याला ह्या पद्धतीने सरळ करायची आहे. आणि बघा खालच्या साईडने जिथे टीप मारली ना त्या साईडला आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. खरं तर आधी तुम्ही पट्टी व्यवस्थित सरळ करून सिंपल टीप पण मारू शकतात, पण मी डायरेक्ट दाबटीप देऊन घेते. दाबटीपने काय होतं की ते पॅक पण लागलं जातं आणि फिनिशिंग पण व्यवस्थित येते. फक्त एवढंच आहे की व्यवस्थित काळजीपूर्वक एकसारखं आपल्याला इथे पकडायचं आहे. असंही तुमच्या लक्षात येईल की मी अतिशय सावकाश तुम्हाला दाखवते, जेणेकरून मी कशा पद्धतीने टीप मारते तर हे तुमच्या सहजच लक्षात यावं यासाठी. आता दाबटीप देऊन झाल्यानंतर काय करायचं आहे, आपलं जर काही एक्स्ट्राचं तुम्हाला वाटत असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता 1 इंचाची मी बरोबर इथे मार्किंग करून घेते बघा. ठीक आहे, कारण आपण थोडंसं एक्स्ट्राचं कट केलेलं होतं आणि इकडनं पण म्हणजे ब्लाऊज पीसवर आणि अस्तरवर दोन्हींवर मार्किंग करायची. आणि इथे तुमच्या लक्षात येईल की कॅनव्हास पेपर बरोबर अस्तर आणि ब्लाऊज पीसच्या पट्टीमध्ये गेलेला आहे. ठीक आहे, आता काय करायचं आपल्याला जो काही प्लेट्स टाकलेला पार्ट होता ना बाहीचा तर तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर बघा ह्या पद्धतीने हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, अस्तर वरच्या साईडने आहे आणि कॅनव्हास पेपरवर जी मार्किंग दिसते ना बरोबर त्याच लेवलमध्ये आपल्याला टीप मारायची आहे. म्हणजे एकदम बरोबर एकसारखं असं आपली ही पट्टी लागली जावं खरं तर यासाठी. आता ही टीप मारून झाल्यानंतर बघा हे आपल्याला सरळ करायचं आहे आणि जी काही आपण टीप मारलेली आहे बरोबर त्याच लेवलमध्ये खरं तर आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. आता अस्तरची पट्टी आणि तिथे मारायची आहे टीप. आता हे तर आतल्या साईडनेच मारायची आहे, ती बरोबर वरच्या साईडला येणारच आहे. फक्त आपण जी काही आधीची टीप मारलेली आहे ना तर त्याचा अंदाज घ्यायचा आहे, जेणेकरून दोन्ही पण व्यवस्थित मॅच होतील आणि वरचा जो काही आपला प्लेट्सचा पार्ट आहे तर तो बरोबर त्या पट्टीमध्ये पॅक होईल, म्हणजे तिथून धागे निघण्याचे पण चान्सेस राहणार नाही आणि आतल्या साईडने सुद्धा खूप प्रॉपर छान अशी फिनिशिंग पण येईल.
तर बघा मग इथे प्रॉपर असं व्यवस्थित आपण खरं तर दाबटीप देऊन घेतली, म्हणजे टीप मारून घेतली आणि ती वरच्या साईडने दाबटीपच्या स्वरूपात आलेली आहे. ठीक आहे, तर आता जी टीप मारली होती बरोबर बघा, म्हणजे जिथे वरचा पार्ट आणि खालची पट्टी जॉईंट आहे ना, तर तिथे एक मी लेस लावून घेते. तुम्ही इथे एखादी लेस लावली तरी चालेल किंवा नाही लावली तरीसुद्धा चालेल, तर ते तुमच्या किंवा तुमच्या कस्टमरच्या चॉईसवर डिपेंड आहे. आणि हा जो काही ब्लाऊज आहे ना, तर याचा कलर कॉम्बिनेशन एकदम असा मल्टी कलरचा आहे, त्यामुळे मग मी पिंक कलर आणि गोल्डन कलरच्या कॉम्बिनेशनची लेस इथे यूज केलेली आहे. आता लेसला एक साईडने टीप मारल्यावर दुसऱ्या साईडने सुद्धा मी टीप मारून घेते, कारण मी नेहमीच सांगत असते लेसला शक्यतो डबल टीप द्यायची दोन्ही साईडने. लेस जाड बारीक कशीही असो त्याचे 2-3 फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे लेस एकदम छान प्रॉपर पॅक लागली जाते, ती वरती तणकत नाही, लवकर ब्लाऊज खराबसुद्धा होत नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते. सो बघा मग फायनली आपली ही खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली fuga bahi तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता फिनिशिंग वगैरे खूप सुंदर आलेली आहे आणि ब्लाऊजला लावल्यावर बघा त्याचं पफ वगैरे ह्या पद्धतीने लुक दिसणार आहे. सो खरंच ह्या बाही डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि खरं तर ना एकदम सोपी पद्धत आहे, खूप अवघड नाही आहे. व्यवस्थित मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप केलं तर तुम्हालासुद्धा अशी छानशी ट्रेंडिंग न्यू लुकमधली fuga bahi सहजच स्टिच करता येईल. आणि fuga bahi ही अशी बाही आहे की ही कुणालाही आवडते, म्हणजे आजकालच्या लेडीज असो किंवा जुन्या असो, कुणीही असो, कुठल्याही एजमध्ये असो, त्यांना fuga bahi खूप आवडते आणि तो ब्लाऊज कुणालाही सहज सूट येतो. आणि सेम त्याच पद्धतीने बघा मी दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा इथे रेडी केलेली आहे आणि फायनली दोन्ही पण स्लीव्ज खूप छान प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी झालेले आहे. सो तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला जमेल. त्याचबरोबर ही बाही लावल्यावर ब्लाऊजचं लुक कसं दिसतं तर ते पण मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून कुठल्या ब्लाऊजवर ह्या बाही मॅच होईल त्याची तुम्हाला थोडी आयडिया येईल. ठीक आहे,
तर बघा मग फायनली ही स्लीव्स लावून आपला ब्लाऊज ते रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर लुक आलेला आहे. आणि हा जो काही ब्लाऊज आहे तर हा फोर टक्स विथ क्रॉस पट्टीचा आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. आणि ही जी काही बाही आहे तर त्याच्या प्लेट्स बघा बरोबर पुढच्या साईडला आलेल्या आहेत. मी जे सांगितलं होतं म्हणजे ज्या साईडने खोलगट भाग आहे, जो बाहीचा पार्ट आपण पुढे लावतोय तर त्या साईडने प्लेट्स टाकायच्या दोन्ही पण स्लीव्सला व्यवस्थित, नाही तर बऱ्याचदा कन्फ्यूज होऊ शकतं आणि गडबडीत ते चुकू शकतं, तर उलटं वगैरे होऊन देऊ नका. ठीक आहे, तर बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. आणि ते तुमच्या लक्षात येईल की बाहीमुळे सुद्धा ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक आलेला आहे. सो अशी छानशी ट्रेंडिंग बाही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच तुमचा ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर दिसेल. ठीक आहे,
तर बघा मग फायनली मी तुम्हाला ह्या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सुद्धा, जेणेकरून जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन सहजच बनवता येईल. आणि नक्कीच ह्या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता
आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.